वर्ल्ड कप जिंकला खेळाडूंनी आणि टिमकी वाजवत आहेत हे लोक, म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे. आता जसं की हेच जाऊन तिथं क्रिकेट खेळलेत का काय, आणि जो शेवटचा कॅच कदाचित एखाद्या महायुतीच्या नेत्याने घेतला असं मला वाटतं.
आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. रोहित दादा, काल टीम इंडिया स्वा मुंबईमध्ये दाखल झाली होती. त्यांच्या स्वागतासाठी जवळपास एक लाखाहून अधिक मुंबईकर क्रिकेटप्रेमी इकडे दाखल झाले होते. पण शेवटी शेवटी पाहिलं गर्दी झाली आणि दुखापत सुद्धा झाली. कसं या व्यवस्थापनेवरती तुम्ही सांगा?
नाही, कसं आहे, आता शेवटी मनापासून लोक आले होते, इंडियन टीमला बघायचं होतं, वर्ल्ड कप बघायचं होतं, सत्कार करायचा होता तिथं लोकांना, म्हणून गर्दी खूपच झाली. म्हणजे एक दीड लाखाच्या वर तिथं लोक आली होते. लोकांनी सुद्धा काळजी घेण्याची जरूरत आहे. ज्यांना लागले त्यांच्यावर नक्कीच लक्ष आहे, काही अडचण नाही असतात तरी त्या ठिकाणी दिसतंय. पण पुढच्या वेळेस नियोजन करत असताना कुठेतरी योग्य अशी भूमिका घेऊन कसं आपल्याला प्लॅनिंग करता येईल याचा विचार करावा लागेल. पण लोक इतक्या मोठ्या प्रमाणे प्रेमाने आणले, आणली गेली नव्हती, त्यामुळे तिथं काही प्रमाणात लोकांची सुद्धा जबाबदारी होती. पोलीस प्रशासन दोनच हजार होतं, त्यामुळे त्यांना तेवढं कंट्रोल करता आलं नाही. पोलीस प्रशासनाला खूप अडचणी आल्या. हा प्रोग्राम अचानक ठरला होता म्हणून कुठेतरी थोडी फार गडबड झाली, पण नशीब असं की त्याच्यात कोणाचा दुर्दैवी जीवहानी नाही झाली.
शॉर्ट टाइम मध्ये हा सगळा प्रोग्राम अरेंज झाला होता. बस होती ती सुद्धा गुजरातवरून आली होती अशी सुद्धा चर्चा होती का?
नाही, बी सी सी आयशी आम्ही बोललो, चर्चा केली, जसं मी गेल्या वेळा काल सांगितलं, त्यांचं मत आलं की अचानक हा प्रोग्राम ठरला आणि इथं जी बेस्टची बस असेल तिला डिझाईन करणं असेल, त्याला थोडंसं पोस्टर लावणं असेल, याला वेळ लागला असता, म्हणून मग एक बस आमची गुजरातला तयारच होती म्हणून ती पाठवली गेली. आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये राजकारण आता कोणी करू नये.
तुम्ही राजकारणी असला तरी तुमचं क्रिकेटवरचं प्रेम खूप असतं. यासाठी पुण्यामध्ये सुद्धा तुम्ही महाराष्ट्र प्रीमियर लीग अशा संदर्भातली सामने सुद्धा सुरू केले होते. आता पाहतोय की इकडे स्वागतासाठी इंडियनचे प्लेयर येतात जे मुंबईकर होते, मात्र भारताचे झेंडे आहेत, पोस्टर लागलेत, पण त्याच्यावरती खेळाडू नाही आहेत, मंत्र्यांचे चेहरे. म्हणजे एक राजकारणी खेळाडू प्रेमी आहे, खेळाडूंसाठी सगळं करतो आणि पण इकडे सरकार आहे त्याच्यावरती पोस्टर मंत्र मंत्र्यांचे दिसते.
आता काय करणार, म्हणजे तुम्ही जर बघितलं तर या लोकांना कुठेतरी राजकीय भूमिकेचंच पडलेलं आहे. वर्ल्ड कप जिंकला खेळाडूंनी आणि टिमकी वाजवत आहेत हे लोक, म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे. आता जसं की हेच जाऊन तिथं क्रिकेट खेळलेत का काय, आणि जो शेवटचा कॅच कदाचित एखाद्या महायुतीच्या नेत्याने घेतला असं मला वाटतं. त्यामुळे हे जे काय चाललंय ना, आता ठीक आहे त्यांना राजकारण करायचं करा, पण अरे पोस्टर तर लावा ह्याचं सगळ्या खेळाडूंचं, पण ते त्यांना लावायची दानत नाही का विचार नाही काय माहिती.
दादा, एक शेवटचा प्रश्न आहे. राजकारण तर नेहमी करत असतात, पण वर्ल्ड कप जिंकल्यानंतर वैयक्तिक रोहित पवारांना काय वाटतं?
नाही नाही आता सतरा वर्षानंतर आपण वर्ल्ड कप जिंकलेलो आहे आणि टीम मनापासून तिथं खेळत होते. कोण या राज्याचं होतं, कोण त्या राज्याचं होतं, आणि सगळ्यांनी एकत्रित येऊन खूप चांगलं तिथं प्रदर्शन केलं आणि सातत्याने ते जिंकत गेले. आता मला या टीमला बघितल्यानंतर एक वेगळी प्रेरणा तिथं मिळते. आणि तुम्ही जर टीमची शेवटची मॅच बघितली तर सूर्यकुमारचा जो कॅच होता तो एक टर्निंग पॉईंट होता. एकदम सामान्य प्लेअर खेळतो चांगला, पण बाकी दिग्गज प्लेअर आहेत, त्यामुळे सगळ्या खेळाडूंनी चांगलं खेळलं तर विजय आपला होतोच. आणि एखादा असा प्लेअर कधी वेगळं करून जातो की त्याच्यामुळे विजय होऊन जातो. त्यामुळे राजकारणामध्ये सुद्धा असंच आहे की या दोन हजार चोवीसला काही होऊ शकतं, फक्त आपण इंटेन्शन, आपल्याला जसं वर्ल्ड कप जिंकायचं होतं तसं महाराष्ट्रामध्ये लोकांच्या हितासाठी महाविकास आघाडी आणायचं हे डोक्यात ठेवून प्रत्येक व्यक्ती महत्त्वाचं आहे आणि सगळ्यांनी एकत्रित काम केलं तर या महायुतीला नाही तर जी काही दुसरी टीम होती त्याला हरवणं तसं सोपं आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केली. जरा बघता हे होते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार Rohit Pawar. एकंदरीत सगळ्या कालच्या टीम इंडियाच्या भूमिकेवरती त्यांनी भाष्य केलं. कॅमेरा पर्सन अवधेश कोरी सह मी वैभव पाटील, मुंबई.